नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की सुरुवात होते आपल्या उन्हाळी कामांना. तर आज आपण असाच उन्हाळी पदार्थ बनवणार आहोत, म्हणजेच वाळवण रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे तांदळाची बॉबी. तर तुम्ही पाहू शकता किती छान बॉबी बनलेली आहे, छान पांढरी शुभ्र अशी बनलेली आहे आणि चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागते. आणि तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी झालेली आहे. चला तर आता ही तांदळाची बॉबी कशी बनवायची ते आपण पाहूयात. पण त्या अगोदर तुम्ही जर अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. चला तर मग आता आपण तांदळाची बॉबी बनवून घेऊयात. तर पहा, तांदळाची बॉबी बनवून घेण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे एक भांडं भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ इथे मी छान बारीक दळून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारेच बारीक दळून घ्यायचं आहे. आणि हे तांदळाचं पीठ मी चाळवून घेतलेलं आहे. आता मी सांगते हे तांदळाचं पीठ कसं बनवलं ते. तर तांदूळ घेऊन मी ते स्वच्छ कापडाने पुसून घेतलेले होते. तांदूळ धुतलेले नाहीयेत, तांदूळ स्वच्छ पुसून ते मग गिरणीतून बारीक दळून आणलेले आहेत आणि मग आता चाळून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे एकदम छान बारीक दळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक भांडं हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता याची आपल्याला उकड बनवून घ्यायची आहे. तर पहा, उकड बनवून घेण्यासाठी इथे मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. तुम्ही जर तांदळाचं पीठ हे खूप जास्त असेल तर तुम्ही मोठं भांडं घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालून घेते. तर पाणी घालून घेत असताना पहा, आपण ज्या भांड्याच्या मापाने तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच भांड्याने 2 भांडी पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे एक भांडी तांदळाच्या पिठासाठी 2 भांडी पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. वाटीने जर मोजलं तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी 2 भांडी पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आता छान असं गरम होऊन देऊयात. इथे पहा, पाणी गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूयात. तुम्हाला जर जिरं घालायचं नसेल तर तुम्ही जिरे पावडर घातलं तरी सुद्धा चालेल किंवा स्किप केले तरी सुद्धा चालेल, पण जिऱ्यामुळे छान चव येते आपल्या बॉबीला. याच्यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा पापड खार घालूयात आणि मग आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता याला छान अशी पाण्याला उकळी येऊन देऊयात. इथे पहा, जिरे, पापड खार आणि मीठ घातल्यानंतर आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. जिरं असं पाण्यामध्ये उकळून द्यायचं म्हणजे ते छान शिजलं जातं आणि मग बॉबीमध्ये खाताना सुद्धा फार छान लागतं. इथे पहा, पाणी उकळलेलं आहे. आता मी गॅस मंद आचेवरती ठेवते, म्हणजे अगदी बारीक करून घ्यायचा आहे गॅस. आणि गॅस बारीक करून घेतल्यानंतर याच्यामध्ये सगळं जे तांदळाचं पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे.
तर पहा इथे मी सगळं तांदळाचं पीठ घातलंय. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर इथे पहा मी लाटणं घेतलेलं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे हे मी मिक्स करून घेतेय. लाटण्याने मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये गुठळी राहत नाही, त्यामुळे मी अगोदर हे लाटण्याने मिक्स करून घेतेय. तुम्ही ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल असाल त्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा तांदळाचं पीठ मस्त असं आपलं मिक्स करून झालेलं आहे पाण्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलेलं होतं ते अगदी योग्य आहे. एक भांडी तांदळाच्या पिठासाठी 2 भांडी पाणी घेतलेलं होतं. याच्यामध्ये पहा अगदी मस्त असं पीठ भिजलं गेलेलं आहे. आता लाटण्याने हे मिक्स करून झालेलं आहे, याच्यामध्ये गुठळी राहिलेली नाहीये. आता आपण दुसऱ्या एका चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर एखादा मिनिट आता हे सुद्धा चमच्याने मिक्स करून घेऊयात. पहा आता आपण ही जी तांदळाची बॉबी बनवतो याच्यामध्ये ही जी उकड बनवतोय ती फार महत्त्वाची आहे. याच्याचमुळे आपली बॉबी जी आहे ती चांगली बनणार आहे, त्यामुळे उकड ही चांगलीच बनली पाहिजे. पहा चमच्याने सुद्धा ही उकड मी 1-2 मिनिट मिक्स करून घेतलेली आहे. आता मी कढईवरती झाकण ठेवते. तरी ते पहा गॅस अगदी मंद आचेवरती आहे, मी कढईवरती झाकण ठेवलेलं आहे. असंच आपण 2 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय. 2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे. तर पहा कढईवरती झाकण ठेवून घेतलेले 2 मिनिट झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आता आपण गॅस बंद केलेला आहे. बंद गॅसवरती याच्यावरचं झाकण न काढता हे आपण उकड अशीच 5 ते 10 मिनिट ठेवायचे, म्हणजेच आपली जी उकड आहे ती छान उकडली जाईल. तर 5-10 मिनिट आपण हे असंच झाकून ठेवूयात. इथे आता पहा 5 ते 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता आपली उकड छान अशी उकडली गेलेली आहे. हाताला थोडंसुद्धा पीठ चिकटत नाहीये, याचाच अर्थ आपली उकड छान अशी उकडली गेलेली आहे. हे पहा मस्त. चला तर आता आपली ही उकड छान अशी उकडून झालेली आहे. आता आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. तर इथे पहा मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. आता या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ही जी उकड आहे ती मी घालून घेतेय. आता तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जर ही उकड मळून घ्यायची नसेल तर ही उकड तुम्ही दुसऱ्या एका सुती कापडावरती सुद्धा मळून घेऊ शकता, पण मी इथे प्लास्टिकची पिशवीच वापरणार आहे. तर पहा ही जी उकड आहे ती गरम गरमच आपल्याला मळून घ्यायची आहे, थंड करून घ्यायची नाही. तर तुम्ही पाहू शकता ही उकड आपली गरमच आहे आणि गरमच मी या पिशवीमध्ये भरतीये. तर इथे आता सगळी उकड मी पिशवीमध्ये घालून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही मळून घ्यायची आहे. तर पहा ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे आता ही उकड मळून घ्यायची आहे. ही जी आपली उकड आहे ती फार गरम आहे, त्यामुळे तुम्हाला जर हाताने येत नसेल, हाताला चटके बसत असतील तर पहा अशा प्रकारे तुम्ही याच्यावरती कापड घालून सुद्धा ही उकड मळून घेऊ शकता. ज्या प्रकारे तुम्हाला येईल त्याच्या प्रकारे ही उकड मळून घ्यायची आहे.
तर इथे आता पहा मी उकड मळून घेतलेली आहे. लगेचच आपली उकड छान अशी मळून झालेली आहे. हे पहा छान अशी उकड मळून घेतलेली आहे. आता या उकडीमधील एक छोटासा गोळा मी बाजूला काढून घेते. तर पहा एवढा असा मी गोळा घेतलेला आहे आणि तो हातावरती घेऊन छान असा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा इथे मी हो गोळा छान असा मळून घेतलेला आहे. आता बाकीची जी उरलेली उकड आहे म्हणजे जी प्लास्टिकच्या पिशवीमधली उकड आहे ती आपण झाकून ठेवायची आहे, उघडी ठेवायची नाही. तर आता ही आपण झाकून बाजूला ठेवून घेऊयात. इथे पहा बॉबी बनवण्यासाठी मी प्लास्टिकचा कागद जो आहे तो खाली अंथरून घेतलेला आहे आणि याचबरोबर इथे मी शेवगा घेतलेला आहे. तर आमच्या इकडे याला शेवगा बोलतात, तुमच्या इकडे सोऱ्या बोलत असतील किंवा वेगळं काही बोलत असतील. तर इथे मी शेवगा घेतला आहे आणि ही जाळी घेतलेली आहे. आता ही जाळी आपण शेवग्याला लावून घेऊयात. हे पहा म्हणजे सोऱ्याला लावून घ्यायची आहे. तर पहा आता हो जो आपला उकडीचा गोळा आपण मळून घेतलेला होता तो आपण शेवग्यामध्ये भरून घेऊयात. आणि आता ही उकड शेवग्यामध्ये भरल्यानंतर आता आपण याचे बॉबी बनवून घेऊयात. तर पहा अशा प्रकारे याच्या बॉबी बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला मोठ्या किंवा बारक्या जशा हव्या असतील तशा तुम्ही बॉबी बनवून घेऊ शकता. मस्त बॉबी बनतायत. पहा छान झालेली आहे आपली उकड, मस्त. तर अशा प्रकारे या बॉब्या घालून घ्यायच्या आहेत. आणि आता पहा ह्या ज्या बॉब्या आहेत ते एकावरती एक आहेत, त्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्यात. तर पहा ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशा आपण ह्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही अगदी अलगद अशा या मोकळ्या होत आहेत, म्हणजेच आपली उकड छान आलेली आहे. उकड जर आपली छान बनली नाही तर ह्या ज्या बॉब्या आहेत ते एकावरती एक चिकटल्या जातात, निघत नाहीत, वेगळ्या होत नाहीत. पण पहा अगदी आरामात आपली ह्या ज्या बॉब्या आहेत ते एकमेकांपासून वेगळ्या होत आहेत. याचाच अर्थ आपली उकड छान झालेली आहे. आता अशाच प्रकारे या बॉब्या आहेत ते सगळ्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा मी या सगळ्या ज्या बॉब्या आहेत ते वेगळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि जसं की मी सांगितलं तुम्हाला ज्या प्रकारे म्हणजे अगदी छोट्या मोठ्या कशा बॉब्या बनवायच्या आहेत तशा तुम्ही बनवू शकता. तर आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या राहिलेल्या सगळ्या बॉब्या बनवून घेऊयात. अशा प्रकारे अगोदर बॉबे घालून नंतर त्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी छान आरामात अशा बॉब्या वेगळ्या होत आहेत, छान उकड बनलेली आहे मस्त. आता अशाच प्रकारे आपण सगळ्या बॉब्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा मी सगळ्या बॉब्या बनवून घेतलेल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या सुद्धा करून घेतलेल्या आहेत. अगदी अप्रतिम अशा आणि पांढरे शुभ्र अशा बॉब्या दिसत आहेत. आता या ज्या बॉब्या आहेत त्या आपल्याला सुकून वाळवून घ्यायच्या आहेत. तर ही बॉबी तुम्ही फॅन खाली किंवा उन्हामध्ये दोन्हीमध्ये सुद्धा सुकून किंवा वाळवून घेऊ शकता. तर आता इथे मी वाळवून घेते.
इथे आता पहा 2 दिवसानंतर आपले बॉबी छान अशा वाळलेल्या आहेत. फॅनखाली सुकून मी थोडा वेळ त्या उन्हामध्ये ठेवलेल्या होत्या आणि 2 दिवस त्या मी छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे 2 दिवस वाळवून घ्यायचे आहेत म्हणजे बराच दिवस टिकतात. तर पहा इथे आपली बॉबी मस्त झालेली आहे. अगदी मोठीसुद्धा आहे आणि लहानसुद्धा आहे. जसं की मी सांगितलं तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये बनवायची तेवढ्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. पहा अगदी आरामात तुटते, याचाच अर्थ छान अशी ती वाळली गेलेली आहे. बॉबी तर इथं आता आपल्या वाळून तयार आहेत, त्या पटकन आपण तळून पाहूयात कशा झालेल्या आहेत त्या. तर पहा तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल कडकडीत छान गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे करून बॉबे घालून पाहूयात. तर पहा तेलामध्ये टाकताच अगदी छान अशा फुललेल्या आहेत आणि अतिशय पांढरे शुभ्र झालेले आहेत आपल्या बॉब्या. मस्त. हे पहा अप्रतिम अशा बॉबे झालेले आहेत, मस्त फुलतायत. वाह, छान अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांच्यासाठी अवश्य ही रेसिपी करा, फार छान बॉब्या लागतात मस्त. तर इथे पहा मी एवढ्याशा बॉब्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता याचा रंग अतिशय पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत. आणि याच्यामध्ये जे जिरं घातलेलं आहे आपण त्याच्यामुळे वाळल्यानंतर थोडासा त्याचा रंग चेंज होतो, पण तळल्यानंतर पहा अतिशय अप्रतिम पांढरे शुभ्र झालेले आहेत मस्त. आणि तुम्हाला आवाजावरून सुद्धा समजलंच असेल अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत आपले या बॉबी मस्त. चला तर इथे आता आपल्या तांदळाच्या पिठाच्या मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशा या बॉब्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर रेसिपी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर. धन्यवाद.